तुमचं मूल देखील झोपेत अंथरुणात लघवी करतं का? तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. झोपेत लघवी करणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. यामागील योग्य कारण ओळखून त्यावर योग्य उपाय केल्यास ही सवय आपण कमी करू शकतो. लहान मुलांची झोपेत लघवी होणे म्हणजे काय? लहान मुलांची झोपेत अंथरुणात लघवी होणे यालाच वैद्यकीय भाषेत नॉक्टर्नल एन्युरेसिस असे म्हणतात. सामान्यतः 5 वर्षाखालील मुलांमध्ये झोपेत लघवी होणे ही एक नैसर्गिक गोष्ट आहे, कारण या वयामध्ये मुलांचा मेंदू आणि ब्लॅडर यांवरील नियंत्रण विकसित झालेले नसते. परंतु 5 ते 7 या वयांमधील मुलांमध्ये ही सवय हळूहळू कमी होते. झोपेत मुले लघवी का करतात? तर चला जाणून घेऊया यामागचे वैद्यकीय कारण. मेंदू आणि ब्लॅडर यांमधील नियंत्रण योग्य पद्धतीने होत नसल्यामुळे मुले झोपेत लघवी करतात. Normal bladder fullness signal suppress करण्यासाठी ADH म्हणजेच अँटीडायुरेटिक हार्मोन हा रात्री जास्त प्रमाणात तयार होतो, परंतु काही मुलांमध्ये हा हार्मोन कमी तयार होतो. ADH hormone हा रात्री पेशींमधील पाणी शोषून ठेवतो आणि लघवीचं प्रमाण कमी करतो, परंतु काही मुलांमध्ये हा ADH hormone कमी प्रमाणात तयार होतो आणि परिणामी अशा मुलांना बेडवेटिंगचा त्रास जाणवतो. 2. डीप स्लीप म्हणजेच खूप खोल झोप. काही मुलं इतकी खोल झोपेत जातात की ब्लॅडरचा सिग्नल त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचत नाही. 3. जेनेटिक कारण. आई वडील जर लहानपणी Bedwettting करत असतील तर त्यांच्या मुलांमध्ये हे होण्याची शक्यता साधारण 77% इथपर्यंत वाढते. मेडिकल रिसर्चनुसार Bedwettting ही एक स्ट्रॉंगली हेरिडेटरी कंडिशन आहे. 4. मूत्रसंक्रमण म्हणजेच UTI. लघवीमध्ये इन्फेक्शन असल्यास अशा मुलांना ब्लॅडर कंट्रोल हा पूर्ण नसतो आणि त्यामुळे झोपेत लघवी होण्याची शक्यता असते. 5. रात्री जास्त द्रवपान. रात्री झोपण्यापूर्वी पाणी, दूध किंवा सूप जास्त प्रमाणात घेतल्यास ब्लॅडर लवकर भरते आणि त्यामुळे या मुलांची झोपेत लघवी होते. 6. इमोशनल कॉज म्हणजेच मानसिक तणाव. घरात लहान बाळाचा जन्म किंवा शाळेतील तणाव किंवा घरातील भांडणं यांमुळे मुलांच्या मनावर परिणाम होतो. चाइल्ड सायकोलॉजीनुसार भावनिक अस्थिरता मुलांमध्ये बेडवेटिंगला चालना देऊ शकते. 7. कॉन्स्टिपेशन म्हणजेच पोट साफ न होणे. काही मुलांमध्ये रोजच्या रोज पोट साफ होत नाही. अशा वेळेस मोठ्या आतड्यामध्ये संडास जमा होते. मलमार्ग आणि मूत्रमार्ग हे जवळ असतात. पोट साफ न झाल्यास मलमार्गाचा ताण किंवा परिणाम हा मूत्रमार्गावर पडतो आणि त्यामुळे मूत्रमार्गाच्या कार्यात अडथळा निर्माण होतो आणि परिणामी अशा मुलांना बेडवेटिंगचा त्रास.